पाणी द्या, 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 पाणी द्या.
मगनपुरा येथील पाण्याच्या टाकीवर पाण्यासाठी नागरिकांचे शोले स्टाईल आंदोलन, स्वच्छ पाणी देण्याची केली मागणी. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नांदेडमध्ये शोले शैलीतील आंदोलन, दूषित पाण्याने त्रस्त नागरिकांचा अनोखा विरोध. नांदेड शहरातील मगनपुरा भागात आज सकाळी एक अनोखं आंदोलन पाहायला मिळाले आहे. मागील दोन महिन्यांपासून घरामध्ये येणाऱ्या घाण व दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांचा संयम अखेर आज सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान सुटला आहे. अनेक तक्रारी करूनही मनपाकडून कोणतीही कारवाई न झाल्यामुळे आज सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान नागरिकांचा रोष उफाळून आला आहे. मगनपुरा भागातील अनेक नागरिक आज सकाळी पाण्याच्या टाकीवर चढले आणि आम्हाला स्वच्छ पाणी द्या अशा घोषणा देऊ लागले. हे आंदोलन अगदी बॉलिवूडच्या प्रसिद्ध शोले चित्रपटातील त्या दृश्यासारखे वाटत होते, जिथे वीरू गावाच्या समस्यांवर आवाज उठवण्यासाठी पाण्याच्या टाकीवर चढतो. मगनपुरा परिसरातील रहिवाशांसाठी मागील दोन महिने अक्षरशः नरकासारखे गेले आहेत. त्यांच्या घरातील नळामधून येणारे दूषित पाणी इतके घाण आणि कुजलेले आहे की त्यामधून तीव्र दुर्गंधी येते आणि असं वाटतं जणू गटाराचेच पाणी त्यांच्या नळामधून येत आहे. या दूषित पाण्यामुळे अनेक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. पोटदुखी, उलट्या आणि इतर जलजन्य आजारांनी अनेकजण त्रस्त आहेत. लहान मुलं आणि वृद्धांची स्थिती अधिकच वाईट झाली आहे. स्थानिक नागरिकांनी ही समस्या अनेक वेळा नांदेड महानगरपालिका प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली. त्यांनी लेखी अर्ज दिले, अधिकाऱ्यांशी भेटी घेतल्या, पण त्यांच्या तक्रारींकडे दुर्लक्षच करण्यात आले. याच उदासीनतेमुळे आज मगनपुरा भागातील नागरिकांनी हा अनोखा विरोधाचा मार्ग स्वीकारला आहे. पाण्याच्या टाकीवर चढलेले आंदोलक हातात रिकामे भांडे घेऊन उभे होते, जे या गोष्टीचं प्रतीक होतं की त्यांना पिण्यासाठीही स्वच्छ पाणी उपलब्ध नाही. त्यांचा ठाम इशारा होता की जोपर्यंत मनपा प्रशासन त्यांना स्वच्छ पाणी पुरवण्याचं ठोस आश्वासन देत नाही, तोपर्यंत ते टाकीवरून खाली उतरणार नाहीत. या शोले शैलीतील आंदोलनाची बातमी संपूर्ण शहरात पसरली. स्थानिक नेते आणि मनपाचे काही अधिकारी आंदोलकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत होते, मात्र अद्याप कोणताही ठोस तोडगा निघालेला नाही. मनपा प्रशासनाने पंधरा एप्रिलपर्यंत ही समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले आहे. जर हे आश्वासन पूर्ण झाले नाही तर मनपाच्या अधिकाऱ्यांना याच घाण पाण्याने आंघोळ घालण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी आज सकाळी साडेनऊ वाजताच्या दरम्यान दिला आहे.
समस्या आहे आणि आज पोलीस स्टाईलना या पूर्ण परिसरातील लोकांनी आंदोलन केलं. काय केलं?
प्रभागाची समस्या अशी आहे की आज एक दीड ते दोन महिन्यापासून लोकांना पाण्याची समस्या आहे, भरपूर पाण्याची समस्या आहे. आणि पाणी जर आलं जरी पाणी चार दिवसाला आठ दिवसाला पाणी आले, पाणी जर आलं तर पूर्ण ड्रेनेजचं पाणी आले, पूर्ण लोक आहेत ना परेशान आहेत. पाणी सोडाले रात्री बारा वाजता एक वाजता, लोक आहेत दिवसभर काम वगैरे करून रात्री बारा एक वाजता पाणी भरण्यासाठी जागे राहिले तर पाणी पूर्ण ड्रेनेजचं पाणी सुटाले. आज तुम्ही पाहता एवढी मोठी तर टाकी बांधली, त्या टाकीचे कनेक्शन देण्यासाठी अगोदर ते बी त्या बी टाकीचे कनेक्शन तोडले, तर ह्या पण टाकीचे कनेक्शन तोडले. माणसाला आहे ना एवढी समस्या झाली आमच्या मगनपुरा, वसंतनगर, बाबानगर भागातील सर्व नागरिकांना एवढी समस्या झालेली आहे की पाण्याचा भरपूर त्रास आहे. पहिले हे कनेक्शन जोडायच्या आधी ते कनेक्शन तोडायचं नव्हतं, कारण त्या कनेक्शन सुरळीत व्हायचं होतं. इकडले कनेक्शन जोडणं झाल्यानंतर मग ते कनेक्शन तोडायचे होते, कारण दोन्हीकडले तोडून ना इधर ना उधर अशी समस्या झालेली आहे. आज तुम्ही पाहिला थोड्या वेळाखाली की भरपूर नागरिक त्या टाकीवर जमा झाले होते, भरपूर त्रास झाला होता. आज प्रतिनिधी बी आले होते, प्रतिनिधीकडे मागणी पण केली, पूर्ण अधिकारी होते, अधिकाऱ्यांकडे पण मागणी केली. पण हे समस्या जाणून बुजून अधिकारी लोक त्रास द्यायले. अधिकाऱ्यांना फोन केला तर उडवाउडवीच्या गोष्टी करतात, फोन बंद करून ठेवतात, आठ आठ दिवस फोन बंद राहते अधिकाऱ्याचा. लोकांनी जावा तर कुणाकडे जावा, समस्या एवढी समस्या आहे. आज तीन वर्ष झालं प्रशासन लागलं आहे, लोक दात मागवा तर कोणाकडे मागवा अशी समस्या झाली लोकांकडे.
आता अधिकारी वगैरे
अधिकारी लोकांना घेराव नाही तर आज प्रतिनिधींमुळे शांत बसलेत आमचे लोक, नाही तर अधिकाऱ्यांना त्या ड्रेनेजच्या पाण्यानं आंघोळ घालणार होते, त्या अधिकाऱ्यांना आहे ना चांगला चोप देणार होते. पण आज त्या प्रतिनिधींमुळे प्रतिनिधींचं तोंड पाहून आज सगळे जनता शांत झालेली आहे. कारण त्या प्रतिनिधीवर कुठेतरी जनतेला विश्वास आहे, कुठेतरी आश्वासन आहे त्या प्रतिनिधीचे, म्हणून जनता कुठेतरी शांत आहे. त्या प्रतिनिधींनी जर आज जे अल्टिमेट दिले पंधरा तारखेचा, तोपर्यंत जर समस्या सॉल्व्ह नाही केली तर आम्ही आमच्या परीने जनतेला घेऊन काय करायचं ते आंदोलन छेडू आम्ही.
काय तुमची अडचण आहे?
मगनपुरा नवा मोंढा तिथं वस्तू राहतो. घर आहे, घाण पाणी आलंय, सर्व पाणी गटरचं पाणी आलंय, चांगलं सोडावं लागते.
गटराचं
खड्डे करून ठेवले, लेकरं बाळ पडले, कोण जिम्मेदार आहे? अं? पाणी चांगलं सोड तर द्यायला पाहिजे. आमच्या पाठीमागं पाणी चांगलं येते, पुढे चांगलं येते, मधातल्या गल्लीला का ग- गदळ पाणी येते? हा? हे आमचं आम्हाला पाणी देवा बस झाली. आज
किती किती दिवसापासून घ- घाण पाणी आहे?
या झाले दोन चार महिने झाले पाणी गदळी आले. हा मग मग पाणी निर्मळ आलं. दहा वर्ष दैनिकला काही झालं नव्हतं, आता दैनिक मध्ये कचरा बसला दुनियाचा, गदळ पाणी येते, पाणी हाताचा वास पण जाईना झालाय. असंच देव राहतात का तुमचे बघणे? हा पगारी घ्यायला की काय घरी बसल्या? हा? हे देवा निर्मळ पाणी देवा, आमचं हेच म्हणणं आहे, दुसरं काही नाही. हा, धन्यवाद. हा.